काय लपाछपी चालू आहे? बाथरूममध्ये जाऊन लपते, दार लावते आणि ओरडते. अजून इकडं पळापळी करते. होय सुबो, कसं आहे बरं? हां, ऐ, काय चालू आहे तुझं? सकाळपासनं चालू आहे बाथरूमात, 5-6 वेळा झालं. हां, बघा बघा बघा, मस्ती बघा ह्यांची. हिला काय करावं बरं? आतमध्ये जाते बाथरूममध्ये आणि दरवाजा ढकलते. आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का, आहे का? अरे बस करा रे, बस टप्या. आहे का? बघा, हिंचा खेळ आहे का भांडण आहे काही कळत नाही. तिला झुरळ दिसलंय का तिथं काय दिसलंय माहिती नाही. तिथंच जाऊन शोधते, काय शोधते काय माहीत. नाही बाहेर जायचं, कशाला जायचं बाहेर? हां, आली का? झालं का मस्ती करून? Running to running, running to run. सरळ दोन्ही हाताने उभी राहून दरवाजा ढकलते बाथरूमचा मधला. काय करावं हिला? हां, 4-5 वेळा झाले. नाही, मी सोडणार नाही बाहेर. सकाळ सकाळी शिड्या पळवतो मला. शिड्यावर खाली खालून वरी हाकालं की वरी पळते, वरून हाकालं की खाली पळते. हां, तीच करत राहू का कामधंदा सोडून दुपारून दुपारून? काल सोडलं होतं ना, मग तसं जायचं, माझं बी काम होतंय. हां, लगेच येऊन बसला दारापाशी. ही थकली आता. रंबा स्पायडरमॅन आहे, स्पायडरमॅन. भाऊ सुबी, भाऊ भाऊ भाऊ, कोण आहे रे? कोण आहे तिथं? कोण आहे सुबी? कोण आहे? कोण बसले रे? कोण बसले रे? लगेच आली इकडं. कोण आहे रे? बघू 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 बघू, ये ये ये.
सुभी. काय? हां, आहे का? आलाच. कोण लपले रे मध्ये? <laughs>